त्याचे अभिनंदन करतो. खरोखर आज मी आणि माझ्या या रिसॉर्टवर सुद्धा मीटिंग झाली, त्याच्यामध्ये मी म्हणजे लासम आणि आमचे चंदू पस्ते म्हणून आहे, दोघींचा हजर आहे. सगळ्यात जास्त लग्न आम्ही दोघांकडेच होता. तर आता आपण तुमची एक अपेक्षा असेल का बाबा यांच्याकडे आता लग्न करायचे, पण कोणी एक दिवस करायची, तेला करायची नाही, तर त्याची तुरतूर चालू झाली होती पस्ते सरांची. तर तुरतूर कोण करू, काय फरक नाही पडणार. कारण का तेलं नाही केली ना तरी काय फरक पडणार नाही. तेलं नाही केली तरी एक समजा वाढतो आणि लग्न दिवशी हो ना, आम्ही लग्न घेऊ ना, बुकिंग करू ना. तेलं आता तुमचा यांनी 2 दिवस लग्न केली तर 2 दिवस तेलं आणि लग्न करतात ना, त्या दिवशी तेलं नाही केली त्या दिवशी आम्ही लग्न बुकिंग करू ना. म्हणजे आमची 10 लग्न होण्याची आमची 15 लग्न होती, त्यामुळे नुकसान आमचं काही नाही, बिझनेसचं नुकसान काही नाही. म्हणून मी सांगू इच्छितो का 25 हजारांना तुम्ही तुरतूर करू नका. ठराव बरोबर आहे, एक माझा ठराव मंजूर आहे. आणि दुसरं एक यायला होता का इथे म्हणजे दुसरं सांगितलं का दारू पिऊ नये. मी उद्या परवापासून इथं बोर्ड लावतो, दारू मक्तेदार बंद. मी आणि प्रत्येक सरांना दोघांना सांगितलं आम्ही का दारू पियाची बंद. म्हणजे दारू जरी गाडी जाते, गाडी दारू पिऊन देणार नाही. काय करतात माहिती आहे का? पार्किंगला दारू प्यायला जातात ना, तिथे गाडीने दारू आणतात, इकडे विचारतो मटण आणतो, त्या मटण वाहून वाहून ते दोन माणसं मटण व्हायला असतात, दारू तिथेच पितात. आणि सकाळच्या बाटल्या आम्ही 5-6 बाटल्या पोटी बाटल्या भरतो, पण ते पण बंद करायचा, म्हणजे बाहेर पण दारू पिऊन द्यायची नाही. म्हणजे दारूचा निर्माण. आणि माझा 2 वर्षापासून माझा विचार झाला, 2-3 वर्षापासून साखर जेवण ठेवायचा विचार चालला आहे, साखर जेवण ठेवायचा असा माझा विचार चालला आहे. परंतु माझे परत कुणबी बांधव असेल तर दरवर्षी मी 70-80 लग्न करतो इथे, अशी कुणब्यांचे म्हणजे आणि भानुशाली, आगरी ते वेगळे, ते जवळजवळ 50-60 ते वेगळे, पण आपली 60-70 लग्न होतात ना, त्याच्यामध्ये मला साखर जेवण द्यायचं असा माझा प्लॅन चाललेला आहे. म्हणजे तेलांना पण साखर जेवण द्यायचं असा प्लॅन आहे. पण बरेच लोकांनी मला असं दाबलं का असे साहेब जमणार नाही, तेला सुद्धा आम्ही येणारच नाही. आम्ही येणार नाही, पण इथे त्याच्या विचारता काही, त्याच्या विचार तुम्ही विचार करा ना. तर मला असा विचार करा की साखर ठेवावं काय करावं. जानेवारीपासून माझा विचार चालले साखर ठेवू. मी आज पण बुकिंग केले, नोव्हेंबर डिसेंबरची केले, जानेवारीची बुकिंग अजून केली नाही, पण जानेवारी विचार चालले माझा काय करावं, साखर ठेवावं का नाही ठेवावं, तो विचार तुम्ही नंतर सांगता भांडण सांगतील. पण आम्हाला जरा विश्वास वाटला, बिझनेस करतो, फरक पडेल, फरक पडत नाही, माणसाला नशिबात मिळत मिळते. म्हणून मी दोन्ही सांगतो. आणि माझा महत्वाचा विषय असा आहे का आपण लग्न झाल्यावर फटाके वाजवतो, फटाक्याची गरज आहे का हो? अहो एकाने त्या दिवशी 60,000च्या फटाक्या आणल्या, 60,000च्या फटाक्या माझ्या लग्नामध्ये. तिला काय नाही 60,000 फटाके लग्न आणल्या करतो. अरे तो कशा आहे? दुसरं इव्हेंट, तुम्ही इव्हेंट करता, जे फुलभाजे बूट, जे काय गरज आहे? तो माणूस किती माहिती का, एक एक लाखाचं बिल होतो त्याचा. जेव्हा त्याचे फुलभाजे उडतात आणि त्याचे फुल म्हणजे उडते, धूर सोडतो ना, त्याचा धूर बाहेर निघतो. खरी गोष्ट सांगतो मी, या तीन चार गोष्टी मला अनुभव बोलतो तुम्हाला, याची गरजच नाही आपल्याला. फुलभाजे उडवायचे, इव्हेंट करायचे, फटाक्या वाजवायची काय गरज आहे? काही गरज नाही. ते सर्व पहिले बंद करा. आणि 8-9 वर्षाचा मला अनुभव आहे, तेलं आपण जे करतो ती करावी, ते माझं मत नाही. पण माझं म्हणणं आहे की तेला म्हणजे मोठं कसं करावं नाही करावं ते बोलतो मी.
खूप वेळ झालेला आहे, कारण मला आधी सांगितलं होतं का तुमच्याबद्दल काय सांगायचं आहे याच्याबद्दल तर माझ्या.